<laughs> जे केलंस ते अत्यंत योग्य केलंस. काय मार्क बिर्क मिळून फायदा नाही, टप्पे केले त्याच्या मेमरीज खूप छान आहेत. ॲक्टर म्हणून खूप मला शिकवणारी ती प्रोसेस होती. तर माझ्या खूप काय म्हणू हृदयाच्या जवळचं आहे ते नाटक. उसकी याद की बादे सबा में और तो क्या होता होगा, यूं ही मेरे बाल है बिखरे और बिखर जाते होंगे. क्लासला न जाता किंवा कॉलेजला न जाता असं कुठेतरी जाऊन टाइमपास करायचो. कधी ट्रेकला अंजनेरी नावाचा एक छोटासा हे आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज माझ्यासोबत आहे तुम्हाला सगळ्यांचा लाडका सार्थक म्हणजेच अभिषेक, आणि अभिषेक सोबत आपण खेळणार आहोत कॅप्शन the picture हा सेगमेंट. सो अभिषेक, एक्सायटेड आहेस आणि रेडी आहेस का?
हो, रेडी रेडी, एक्सायटेड आहे जास्त.
बरं, बेसिकली तुझेच काही जुने फोटोज आहेत, त्याला तुला नव्याने कॅप्शन द्यायचं आणि तेव्हाच्या आठवणी सांगायच्या आहेत.
<laughs> Okay done.
Okay, so पहिलाच फोटो आहे हा.
<laughs> अरे अं, <laughs> हा अं, आता कॅप्शन थांब, मी कॅप्शन पण काहीतरी करतो. हा ॲक्च्युली मी एक सिरियल करत होतो अं, स्वामिनी नावाची, ज्याच्यामध्ये अं, माझं म्हणजे टक्कल आणि तसं सगळं एक ऐतिहासिक होतं ते सगळं तसं होतं.
हां
आणि मला माझ्याचसाठी म्हणून ते ब्रेक करून एक वेगळं काहीतरी करायचं होतं. तर आमचा जो ग्रुप आहे नाशिकचा थिएटरचा, इप्टा नावाचा, त्यांच्यातर्फे आम्ही पार्क केलं होतं, नाटक आहे पार्क नावाचं, मानव कौलचं.
हां
तर अ, त्याच्यात मी हे कॅरेक्टर करत होतो मदन नावाचं. तर अ, आणि मला ते मी म्हटलं तसं मला आधीच्या याच्यापेक्षा कंप्लीट वेगळं काहीतरी स्वतःसाठीच करायचं होतं.
हां
तर हे त्या त्या त्याच्या प्रयोगाचा फोटो आहे. त्याच्यात मग मी ते पोटबीट लावून ते केलं होतं सगळं. त्यामुळे हां, कॅ कॅप्शन त्याला अ, हं, नको असलेलं भविष्य असं <laughs> असं कधी होऊ नये.
सो याला काय कॅप्शन देशील?
अ, माझं हे पण हे खूप गमतीदार त्याचे किस्से आहेत. मी पॅन्ट माझ्या वडिलांची आहे, शर्ट आम्ही विकत घेतलं.
ओ
काय नाटकाला काय बजेट बिजेटचं हे असतं. तर म- आणि माझंच ते होतं पोट, त्याला असं होतं, डिरेक्टरला आवडलं. त्याच्यासाठी मी माझा एक जुना टी शर्ट होता, तर कारण त्याचं पण बजेट नाही ना, ते खोटं पोट कुठून आणणार किंवा वाढवण्याचा पण वेळ नव्हता. तर अ, जुना टी शर्ट होता एक माझा, त्याला असं खिसा कसा असतो तसा मी आईकडून असा मोठा खिसा शिवून घेतला, त्याच्यामध्ये चादर बिदर असं कोंबून ते केलं होतं.
हां
तर अ, ते हां <laughs> हो, पण खूप सुंदर, अ, म्हणजे माझ्यासाठी खूप एनरिचिंग प्रोसेस होती ती.
फारच मेहनत केलेली दिसतेस तू. बरं, दुसरा फोटो.
तुषार दादा जो आमचा डिरेक्टर आहे आणि त्याला मी खूप मानतो आणि कायम मी त्याला काही अडलं तर मी त्याला फोन करतो, तो त्याच्याकडनं खूप शिकलो आहे मी. तर अ, अ, म्हणजे ह्या प्रोसेस दरम्यान पण जे त्याच्याकडनं शिकायला मिळालं, ॲक्टर म्हणून खूप मला शिकवणारी ती प्रोसेस होती. तर माझ्या खूप काय म्हणू हृदयाच्या जवळचं आहे ते नाटक.
अगदीच. आणि दुसराच फोटो आहे,
<laughs>
एक वेगळंच वेगळीच भूमिका आणि फार आव्हानात्मक अशी
हो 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 हो. सो हीच हीच ती भूमिका ज्याच्यानंतर मी ते अ, स्व हां स्वतःसाठीच ते ब्रेक करायचं म्हणून केलं होतं.
नाटक.
तर हा त्याच्यातल्याच मला वाटतं कुठल्या तरी सीनचा फोटो आहे. त्याच्यात अम, पूर्वीच्या काळी ते हे लिहायचे ना, तर माझा तो प्रयत्न चालू होता की म्हणजे असं असे पकडली जायची ती, असं आपण आता पेन पकडतो तसं नाही, असं असं पकडायचं ते लेखणी ती.
हां
आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावर थोडेसे वाळू टाकून फुंकर मारून ते हे केलं जायचं. तर अ, त्याच्यातला कुठला तरी सीन आहे. आणि अ, हां, कॅप्शन मी असं म्हणेन की टेक्स्टिंगचा जमाना जावो आणि पुन्हा एकदा पत्रलेखनाचा जमाना येवो, ह्या सदिच्छेनी अ, हा फोटो काढला असं आपण म्हणू.
याला कॅप्शन. अगदीच, किती गोड.
<chuckles>
आणि दुसरा आहे हा जो फार I guess तू फारच यंग किंवा लहान होतास.
<laughs> हो. हां, हा पण मला वाटतं एक स्थलां स्थलांतर नावाची एक एकांकिका आम्ही केली होती, त्याच्यातला हा फोटो आहे. तर अ, तेव्हा म्हणजे अक्षरशः जंगलीसारखे माझे केस बीस वाढलेले होते आणि तो बनियन अ, फाटलेला फाटलेला असं तो हे करून. आणि या याचा पण एक किस्सा आमचा, अ, पसा नावाचं थिएटर आहे नाशिकमध्ये, पर जे ज्या त्यांना माहि बऱ्याच लोकांना माहिती आहे. तर सुरू झाला प्रयोग आणि नेमकं काहीतरी टेक्निकल इश्यू झाल्यामुळे लाईटच गेले पूर्ण आणि अ, थांबलं एक चार पाच चार दहा एक मिनटं झाली होती रादर नाटकामध्ये. अ, प्रयोग सुरून दहा मिनटं गेलेली होती आणि ते खूप अ, काय म्हणू आपण, जड होतं नाटक, एकांकिका ती थोडी जड होती, अ, भाषा त्याची जड होती.
हां.
तर अ, आणि आमचा जो दिग्दर्शक होता त्यांनी असं हे केलं की अरे आपण पहिल्यापासून सुरू करूयात, आता ब्रेक झालाय ना तो मध्येच, तर असं नको, त्यांनी रिक्वेस्ट करून की अरे मध्येच झालं. तर आम्हाला थोडं हे झालेलं की अरे मग परत पहिल्यापासून दहा मिनटं लोकं बोर तर नाही होणार ना, कारण दोनच कॅरेक्टर होते, मी आणि करिश्मा देसले म्हणून अ, अभिनेत्री आहे, आम्ही दोघंच होतो त्याच्यामध्ये. अ, पण अ, तसं झालं नाही, लोकं पुन्हा इन्व्हॉल्व झाली, शेवटपर्यंत सगळ्यांनी बघितलं आणि अ, खूप छान अनुभव होता तो माझ्यासाठी. त्याची स्पेशल एकांकिका आहे.
सो याचा अर्थ सुरुवातीपासूनच प्रेक्षकांचं तुझ्यावर फार प्रेम आहे असं दिसतं.
अरे नाही नाही, ब- हो म्हणजे अ, अ, आपण म्हणून मी कायम असं म्हणतो की मराठीत मायबाप प्रेक्षक हा फार सुंदर अ, शब्दप्रयोग आहे प्रेक्षकांसाठी. तो ह्याच्याचसाठी आहे की अ, जसं आपल्याकडनं काही चूक झाली तर ते प्रोफेशनल रिलेशनशिप नाही आहे मराठीमध्ये तरी अभिनेता आणि प्रेक्षकांचं.
हम्म, हम्म,
अ, त्यामुळे आपलं कसं एखादी काही चूक झाली काय झालं तर आई बाबा सांभाळून घेतात, ठीक आहे समजून, त्यांचं प्रेम कमी होत नाही, ॲक्सेप्ट पोटात घेतात, पोटात घालतात ती चूक.
हम्म,
तसंच मराठी प्रेक्षकसुद्धा आहे की अशा काही चुका झाल्या, काही टेक्निकल इश्यूज झाले. बऱ्याचदा आपण बघतो की व्यावसायिक नाटकामध्ये, हे तर आमचं प्रायोगिक पन्नास रुपये तिकिटाचं नाटक होतं, पण व्यावसायिक मोठ्या मोठ्या नाटकांमध्ये जिथे पाचशे रुपये तिकीट आहे, हजार रुपये तिकीट आहे आणि जे तिकीट काढून आलेत लोकं, तिथेसुद्धा मराठी प्रेक्षक हा समजूतदारपणा कायम दाखवतो की काहीतरी टेक्निकल इश्यू झाला किंवा काहीतरी चूक झाली किंवा अ, कुठल्या अभिनेत्याला, अ, अभिनेतीला अभिनेत्याला किंवा अभिनेत्रीला काही त्रास झाला किंवा काय, तर समजून घेतात, अ, थांबायला तयार होतात.
हम्म. हां.
अ, म्हणूनच ते मायबाप प्रेक्षक आहेत आणि, आणि त्यांचं प्रेम आहे ही खरं तर, अ, काय म्हणू, भाग्याची गोष्ट आहे.
अगदीच. आणि तू शायर आहेस, सो या फोटोला तुला काहीतरी हटके कॅप्शन द्यावं लागेल. <laughs>
<laughs> मला अ, हा फोटो बघून अ, मला वाटतं जॉन एलियाचा एक शेर आहे, अ, उसकी याद की बादे सबा में और तो क्या होता होगा, उसकी याद की बादे सबा में और तो क्या होता होगा, यूं ही मेरे बाल है बिखरे और बिखर जाते होंगे.
वा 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 वा, खूपच छान. बरं, नेक्स्ट फोटो आहे हा जो निसर्गाच्या सानिध्यात दिसतोय.
<laughs> हो, अ, हा मला वाटतं एफ वायचा फोटो आहे आमचा. हा मला टी शर्ट खूप आवडायचा तेव्हा आयर्न मॅनचा. आणि अगेन आम्ही कॉलेजचे काही मित्र क्लासला आणि कॉलेजला टप्पा देऊन नाशिकचं एक, हां हां आता काय सांगायला हरकत नाही, गंगापूर नावाचं धरण आहे नाशिकच्या जवळ. तर आम्ही घरनं सांगायचो क्लासला चाललोय. हे काय माझं होतं आज, घरनं निघायचो क्लासला चाललोय असं सांगून, आणि मग क्लासला न जाता किंवा कॉलेजला न जाता असं कुठेतरी जाऊन टाइमपास करायचो. कधी ट्रेकला अंजनेरी नावाचा एक छोटासा हे आहे, तिथे जाऊन वरती जाऊन बसायचो वगैरे, भेळभत्ता मिळतो ना तिथे जाऊन खायचो, असं आम्ही काही. तर तेव्हा असा टप्पा देऊन आम्ही गेलो होतो. आणि ते ते काय बघा ते कळतंच आहे मला, काय पोच बीच देता येत नाही काही नाही. एक माझा मित्र आहे बाजूला, त्याची शॅडो पण दिसते, ज्याला मी फोटो टाकायचा म्हणून क्रॉप केलं होतं फोटोतनं, शाहू नावाचा.
<chuckles>
तर तेव्हाचा हा फोटो आहे असाच.
अगदीच. पण अ, शाळा किंवा कॉलेजला असे बंक केल्यामुळे घरी कधी ओरडा नाही पडला का तुला?
हे कळलं पाहिजे ना घरी, तर ओरडा पडेल, तेवढा हुशार होतो मी. माझं शाळा शाळा पण माझी म्हणजे अगदीच आता इथून त्या समोरच्या टाक्या दिसतात किंवा ते गेट आहे ना, तेवढ्या जवळ शाळा होती घरापासनं.
हम्म.
तर आम्ही म्हणजे, आणि शाळेतनं खरं तर बंक करून बाहेर जायची इच्छा व्हायची नाही, कारण शाळेतच एवढी मजा असायची. आमची मुलांची शाळा होती, त्यातनं अठ्ठ्याहत्तर मुलं होती वर्गामध्ये, आणि आमचा खूप छान ग्रुप होता, आम्ही तुफान मजा करायचो. शाळेपेक्षा काहीतरी एक्सायटिंग जगात बाहेर कुठे काही नव्हतंच, त्यामुळे कुठं जाणार टप्पा मारून. पण आम्ही काय करायचो, घर माझं जवळ असल्यामुळे शाळेतनं पळायचो, म्हणजे पळून बाहेर घरी यायचो ज्या दिवशी मॅच असेल किंवा काय.
हम्म.
मग घरी येऊन स्कोअर बघायचा, एखादी ओव्हर बघायची. मग एक दोन मित्र असल्यासोबत तर आमचं अंगण होतं वाड्याचं, वाड्यात राहायचो तेव्हा.
हां.
तर अंगणामध्ये एखाद ओव्हरची एक मॅच खेळायची आणि परत शाळेत जाऊन बसायचो. त्यामुळे शाळे शाळेला टप्पा द्यायची इच्छा नाही झाली, कॉलेज कधी अटेंडच केलं नाही, आम्ही टप्पेच दिले म्हणजे.
<chuckles> मग या फोटोला कॅप्शन काय देणार अभिषेक?
कॅप्शन, <laughs> जे केलंस ते अत्यंत योग्य केलंस, काय मार्क बिर्क मिळून फायदा नाही, टप्पे केले त्याच्या मेमरीज खूप छान आहेत.
बरं, नेक्स्ट फोटो आहे सगळ्या म्हणजे प्रेक्षकांना माहीतच आहे तू ऑलराऊंडर आहेस म्हणूनच मी म्हणाले.
<laughs> मला हो नाही, हा अजिबात मला गिटार बिटार वाजवता येत नाही, मला फोटोशूट पण मला ते पण येत नाही, तर ते बिचारे समजून घेतात मला. आणि ती रश्मी जी आहे, जिचा तो ब्रँड आहे, ती चाल चालवून घेते माझ्या सगळ्या पोज बीज काय. तर ती त्यांच्याकडे ते त्यांच्याच काय म्हणतात त्याला, स्टुडिओ म्हणतात ना, आउटलेट, जिथे त्यांचं आउटलेट आहे तिथलाच हा फोटो आहे.
हां.
आणि ती त्यांनी आणली होती गिटार ते प्रॉपर्टी म्हणून फोटोशूटसाठी वगैरे, त्याचा तो काढलेला फोटो तिथला.
सो या फोटोला कॅप्शन.
कॅप्शन घे यार, नुसतं हातात धरून बसू नको, शिक.
<chuckles> बरं, आता सो we R done.
<laughs>
एवढेच फोटोज होते आणि तू फार छान असं कॅप्शन दिलं आणि महत्त्वाचं म्हणजे खूप सुंदर शायरी तू म्हणालास.
ओके.
So thank you so much. पण हे तुझे जुने फोटोज पाहून तुला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं. मला तीच खरं फोटोची गंमत आहे ना, की आठवणी कैद होतात आणि नंतर आठवतात.
हां,
मला जुने शाळेतले, कॉलेजचे किस्से आठवले. आता बघू मित्रांना फोन करून पुन्हा. <laughs>
अगदीच thank you so much आणि मालिकेला नॉमिनेशन आहे, त्यासाठी पुन्हा एकदा तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.